हो का मैत्रिणींनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आजची आपली इकडं अशी देवपूजा आहे. मम्मीनं पूजा मांडली आहे लक्ष्मीची, महालक्ष्मीची. आणि इकडं आपली रोजची देवपूजा अशी आहे आपली आजची देवपूजा. तर चला आता मम्मीनं मम्मी काय बनवते ती बघूया गुरुवार निमित्त उपवास सोडण्यासाठी. का इकडे मम्मी आहे. मम्मी काय करतेस?
निवद छोट्या छोट्या लांबट्या केल्यात आज निवदाला. शेवटचा गुरुवार आहे. आज काही चपाती बनवली नाही. आमच्या दोन टाईम चपाती नाही कोण खात.
हम्म.
आज हे वरण भात, छोट्या छोट्या बाजरीच्या भाकरी, आणखी मेथीची भाजी, असं आज उपवास सोडायला स्वयंपाक आहे.
हम्म. हम्म.
मेथीच्या भाजीला काय नाही, लसूण आणि हे टाकले फक्त मिरची. म्हणजे मेथीची भाजी करून घ्यावं बनवून, मग हे करता येईल.
हा. हम्म.
वरण तवर होतंय, चांगलं आखून द्यावं, एवढं पण नाही सरणार आहे. गॅस आमचा ना कमी केल्यावर जातो का गेला.
पहिलं पण तसंच व्हायचं.
हा ना, पहिलं पण तसंच व्हायचं. नीट करून आणलाय तो, घरातच ठेवलाय. ही शिगडी वापराय काढली, मला भेटलेला गॅस आहे. ती आमचा घरचा होता, म्हणजे आजीला दिलता हा वापराय. आजी बाबा सेपरेट होते तेव्हा.
हम्म.
ही आमचा आहे. आता ही मेथीची भाजी करून घेते, शिवराजला जेवाय घालते, देवांना निवद दाखवते आणि शिव जेवस्तवर पाच पोरींना देते बोलून आणि केळीन पुस्तकं वाटायची. आज नाही म्हणत्यात उद्या पण करायचं, पण आमच्या इकडं तर सगळीच करणार आहेत, मग आपलंच का ठेवायचं असं आहे. मग आज फक्त म्हणत्यात हे नाही करायचं असं, म्हणजे पुरी जेवाय बोलावलं तरी वरीचा भात कोणाला काय असं काहीतरी चाललंय.
हम्म.
मला पण नाही नक्की एवढं सांगता यायचं.
हा.
आता आली ओढ लागली काळूबाईच्या यात्रेची. आपण गेलो तर त्या गर्दीत पण मी तुम्हाला, मी जर गेली ना स्वतः तर तुम्हाला त्या गर्दीचा पण व्हिडिओ काढून आणीन काळूबाईच्या यात्रेचा. मी जा तुम्हाला व्हिडिओ पाठवीन, नक्की पाठवीन. यात्रेची ओढ लागली आता मला काळूबाईच्या, जायचं काळूबाईला.
हा.
मी अजून गेलीच नाही यात्रेत कधीच. आजी लावलेलं गेल्या वर्षी, पण ह्या वर्षी माझ्या मनात आले मीच जावं. मग आता बघू काय होईल तसं. जसं देव ठेवल तसं राहायचं. मग देवानं जर मला आमंत्रण दिलं तू ये, जाईन ना. तिच्या मनात असेल तर मी पोचल, नसेल तर मग शिवचं पप्पा नाही तर आजी. पण मी जाणार आहे. म्हणजे गाय बांधून ठेवल्या ना उन्हाळ्याच्या, मग सकाळचं सगळं आवरणार, सकाळी आम्ही गाडीवर जाणार लवकर.
हम्म.
लागत्या दोन तास जायला यायला आम्हाला, पण जाऊ द्या मरू द्या.
हम्म.
मग तसं जाऊन येणार माघारी. पण ह्या वर्षी जाणार आहे काळूबाईला एकदा. वर्षाची खेटी काळूबाई एकदा, तुळजापूरची आई एकदा केल्या विषय मग कुठं जायचं नाही कुठं यायचं नाही, असं करायचं.
हम्म.
मग वर्षभर काय आपल्याला कुठं जायला फिरायला लागत नाही. आणि शिंगणापूरला पण जायचा योग आला ना उन्हाळ्याचा तर मी नक्की शिंगणापूरचं पण तुम्हाला दाखवेन.
असं तिरकी बस ना.
शिंगणापूरचं कसं काय मस्त आहे
शनी शिंग ए, शिंगणापूर कुठे?
शिखर शिंगणापूर हाय बाळूमामाच्या तिथं फलटण तालुक्यात, फलटण तालुक्याच्या शेजारीच आहे, सातारा जिल्ह्यात.
हा हा.
मी गेले ना तुम्हाला दाखवेन.
हा हा.
शिव गेलाय फिरायला, शिव काय घरात थांबतच नाही.
आला आणि गेला परत.
आणि आजी त्याला पकडायला जाऊ नको, अंधार पडलाय जाऊ नको, त्याला पोरच लागतात मोठी, ती पण बारक्या पोरांपाशी हेच करत नाही, राहतच नाही.
हा.
त्याला मोठ्या पोरांच्यात खेळायला लागतंय, त्याला मोठं मित्र आवडतात. जीव एवढा एवढासा लहान आणि पळतो नुसता. आली आपली आता मेथीची भाजी होऊन. आता दिदीच्या आणखीन एका बोलावलंय दिदीला, म्हटलं जरा कुरडे पापड तळावं, बघते आता जसं उरकल तसं. देवाला नैवेद्य वरण भाताचा गेल्या वेळेस केलता रव्याचा, आज केलाय वरण भाताचा.
हम्म.
म्हणले आळूवडी करावी, पण आल्यावर माझं दत्त मंदिरात गेलते आज गुरुवार आहे म्हणून जरा ते राहिले नाही तर आळूवडी पण केली असती.
हा.
या भाजीवरती भाजी ठेवते, भाकरीवरती.
तर इकडं असं चाललंय मम्मीचं.
हो ना, माझं असं चाललंय कुटाणा. बघू आता कसं जमल तसं. एकतीस डिसेंबर आलंय जवळ, धूमधडाक्यात साजरं करू.
आता वर्ष संपणार आहे.
वर्ष संपलं किती, आज पंचवीस का सव्वीस तारीख आहे, राहिलं चार पाच दिवस.
सव्वीस.
मंगळवारी एकतीस डिसेंबर आहे, बुधवारी एक तारीख आहे ना.
हम्म.
मग मंगळवारी चांगला झकास काहीतरी बेत करावा लागेल, वर्षाचा शेवट आहे म्हणजे. बघू आता कोणाच्या विचारानं शाकाहारी, कोणाच्या विचारानं मांसाहारी, जसं जमल तसं.
मांसाहारी. काय ना मस्तपैकी चिकन आण, बिर्याणी कर.
मांसाहारी करायचं पण काही नाही, शिवला असते दिदीला लागतं चिकन, दिदीच्या पप्पांना लागतं बकऱ्याचं. आणि आम्ही काय आमचं काही नसतं, आम्ही काही खातो.
एक काम कर, चिकनची बिर्याणी कर आणि बकऱ्याचं पातळ कर.
शिव तर खातच नाही. मग आता काय सगळं शिदच करत बसते का?
मग त्यात काय एवढं?
त्याच्यापेक्षा डायरेक्ट मांस आपल्या शाकाहारी पोळ्या केल्या, पुरणपोळी तर किती भारी.
पुरी भाजी कर मग, नाहीतर मिसळ पावभाजी कर.
पुरी भाजीपेक्षा मला पुरणपोळी चांगली वाटते. आता रात्रीच केली ती मिसळपाव, पण रात्री व्हिडिओ शूट करायला झाला नाही.
मिसळ केलेलं.
रात्री मिसळपावचा बेत होता आपल्या घरी, बाजारला गेल्यामुळं पाव आणलेलं आणि मग मिसळपाव केलं.
हा. हम्म.
शिवराज काय आजीला बसून देत नाही. धारा वगैरे काढल्या, आता स्वयंपाक केला. आणि तुम्हाला एक गिफ्ट दाखवायचं राहिले, दाखवते.
कोणतं?
आपण चिकाच्या वड्या केलेल्या, चिकाच्या वड्या एकदम छान झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी आता थोड्याच वेळात.
हा.
चिकाच्या वड्या पहा कशा केल्या ते. तुम्हाला जर करायच्या असतील तर मग मी रेसिपी दाखवेन कशा केल्या ते प्रमाण सांगून मग करीन, मग तुम्हाला दाखवेन.
हा.
मस्त बनवलं ते चिकाच्या वड्या.
हा.
गाय आमची यायली येलेली होती ना, मग ती घरचा चिक होता त्यामुळे केले. दिदीच्या शिवच्या अंकलला आंटीला त्यांना पण न्यायच्या होत्या मोठी मम्मीला पप्पांना, पण त्यांना सुट्टीच नाही आज गुरुवारची पण नव्हती ना माहे वर्ष अखेरमुळे. मग त्यांना एकतीस डिसेंबरला सुट्टी देणार आहेत, मग ते एक तारखेला येतं म्हटलं,
हम्म.
त्यामुळे एक तारखेलाच
हो का इकडं?
असं खरवसच्या वड्या बनवल्यात गायच्या चिकापासून वड्या होत्या. आता अशा आपण वड्या केलेल्या.
हम्म.
एवढा डबा अर्धा केलता, आता झालं एवढ्या राहिल्यात. आता थोड्या खाल्ल्या त्यातल्या आमच्यात नाही जास्त कोणी खात, थोडासाच भुगा निघला एवढा. आणि ह्या वड्या केल्यात मी स्वतः बनवल्या ते, मला पण लय आनंद झाला एवढ्या वड्या भारी आलेल्या बघून.
हो.
वड्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला सांगेल नक्की कसे करायचे. आणि खायला तर इतक्या छान लागतात ना या वड्या, लई छान लागते. किती पण दिवस राहत्यात अशा बनवलेल्या वड्या. तुम्हाला दाखवते ना खाऊन.
हम्म, भारी आहेत.
या सर्वजण आमच्या घरी वड्या खायला.
हम्म.
लय मस्त वड्याला झाल्या तर चांगल्या लागत्यात पण एक नंबर.
हो.
म्हणजे आता ते पुण्याहून कधी यायची तर चिक पण नाही राहायचा एवढ्या दिवस, म्हणजे त्याच्या वड्या बनवून ठेवल्या तर राहत्या द्यायला.
हम्म.
म्हणून केल्या वड्या.
झाली भाजी?
भाजी तासायला लागले ना वड्याच्या नादात.
हम्म.
आता कुरडे पापड तळून घेते, देवाला नैवेद्य दाखवून देते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.